नवीन शिक्षण धोरण आणलं, त्याच्यानंतर जो काही वाद निर्माण झाला, आता त्याच्यानंतर उद्धव ठाकरे असतील किंवा राज ठाकरे असतील यांची एकत्र येण्यासंबंधी चर्चा सुरू झाल्या. म्हणजे राज ठाकरेंनी जो काही विरोध केला आणि मराठी भाषा किंवा महाराष्ट्र पुरते मागं पुरते आपण एकत्र यायला पाहिजे, अशा सगळ्या त्या दोघांकडनं वक्तव्य येतात. तुम्ही या सगळ्या कसं बघता?
बघा, मला एक सांगायचं आहे की त्यांचं एकत्र येणं हा त्यांच्या कुटुंबाचा भाग आहे. मराठी म्हणाल तर आम्ही सगळेच मराठी आहे. मराठीसाठी आम्ही सगळे लढतो आणि मराठीसाठी आम्ही जे कार्य केलं कोणीच केलेलं नाही. तुम्ही दाखवा ना. शेवटी आम्हाला अभिमान नाही का? म्हणून तर एवढं कार्य मराठीसाठी झालं ना. आतापर्यंत का झालं नव्हतं सांगा? मराठी भाषा धोरण का मिळालं नव्हतं? मराठी आंतरराष्ट्रीय स्तरावर का गेली नव्हती? मराठी भाषा भवन एवढंसं छोटंसं बांधलं जाणार होतं, एवढं भव्य का बांधलं जातं आहे? आम्हाला मराठीचा अभिमान आहे म्हणून तर केलं ना. आज मराठीसाठी मराठीचा प्रसार हा मुलांमध्ये व्हावा म्हणून हे छोटे छोटी जी युवक मंडळं असतात त्यालासुद्धा आम्ही ग्रँट देतो. सीमा भागाला कधीही जेवढा ग्रँट मिळाली नव्हती आपण देतो. आज लंडनसारख्या ठिकाणी मराठी तिथलं जे हे आहे मंडळ आहे त्याचे जागा घेण्याच्या संदर्भातला सुद्धा प्रस्ताव आपण त्यांचा आणलेला आहे. बेळगावला आपण मराठीसाठी केंद्र निर्माण करण्याचं मंजूर केलेलं आहे. म्हणजे हे सगळे विषय त्याचे सगळ्यांचे विषय आहेत, परंतु त्यांनी एकत्र येणं याच्यामध्ये आम्ही काय बोलणं योग्य होणार नाही. परंतु राजसाहेबांच्याबद्दल मी बोलू शकतो, अतिशय तडफदार आहेत. उद्धव साहेबांची सध्याची जी काय पॉलिटिकल पोझिशन आहे त्याच्याबद्दल मी बोलण्याचं काही कारण नाही, कारण आम्ही वेगवेगळे आता पक्ष आहोत. शिवसेना मूळ पक्ष, मूळ विचार हा आमच्याबरोबर आहे आणि त्याच्यामुळे त्या विचाराबरोबरच आणि मराठी हा त्या विचाराचा एक भाग आहे, हिंदुत्व हा त्या विचाराचा एक भाग आहे. आता त्याबाबत कॉम्प्रोमाइज ज्यांनी केलं आहे त्यांनी विचार करावा की कॉम्प्रोमाइज करणं हे राजसाहेबांच्या विचारात बसेल की नाही मी सांगू शकणार नाही, तो त्यांचा विचार आहे, ती मोठी माणसं आहेत, आपण त्याच्याबद्दल बोलू शकत नाही.
तुम्हाला असं वाटतं का की जर का राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र लढले तर कुठेतरी महायुतीला धक्का बसू शकतो राज्यात?
एक आहे की राज्याने विकासाला मतदान केलेलं आहे. आपण बघा की मुंबई 5 वर्षापूर्वी कशी होती, मुंबई आज कशी आहे. मुंबईमध्ये जागोजागी सौंदर्यीकरण झालेलं आहे, सगळे पेंडिंग प्रोजेक्ट पूर्ण झालेले आहेत. स्वच्छ हवा होण्यासाठी कधीही बिल्डरने आजपर्यंत त्या ठिकाणी पत्रे लावले नव्हते. एवढा मराठी मनुष्य बाहेर फेकला जात होता, कधी त्याला कोणी न्याय दिला नव्हता. आज 2-2 वर्षाची भाडी ॲडव्हान्स मिळाली आहे, सगळ्या बिल्डिंगची कामं व्हायला सुरुवात झालेली आहे. तो मराठी मनुष्य आहे ना, त्याच्यासाठी लढा कोणी दिला?
आम्ही मुद्द्यावर हे करतो आणि हा लढा देताना नेहमी एक चांगली अशी भूमिका ही राजसाहेबांनी घेतलेली आणि सरकारशी त्यांचं चांगलं कोऑर्डिनेशन आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं कौतुक करतो, आम्ही त्यांचा मान ठेवतो. त्याच्यामुळे आमचे नेतेसुद्धा वेळोवेळी त्यांना भेटत असतात.
तर दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे, मुंबईत
दीपकजी, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे भविष्यात एकत्र आले तर आपल्याला आवडेल का? आपल्या पक्षाची भूमिका?
हे बघा, मला आदर आहे दोघांच्याबद्दल, हे आदर आहे. मी काही असं स्टेटमेंट करणं चुकीचं आहे. शेवटी त्यांचा व्यक्तिगत निर्णय असतो आणि त्याच्यामुळे त्यांनी व्यक्तिगत निर्णय काय घ्यावे हे त्यांनी ठरवायचं आहे. आम्ही लोकांसाठी काम करत राहतो, पुढेसुद्धा काम करणार. मुंबईचा मी पालकमंत्री होतो, मुंबईसाठी आम्ही काय काम केलं हे मला स्वतःला माहिती आहे. एखाद्या दिवशी मी तुम्हाला प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगेन, जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून जेवढं काम 2.5 वर्षामध्ये झालं याच्यापूर्वी कधीही मुंबईच्या इतिहासामध्ये झालेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही लोकांच्याबद्दल आपुलकी ठेवणारं, मुंबईबद्दल आपुलकी ठेवणारा असा आमचा पक्ष आहे. दोन्ही पक्ष आहेत, भाजप आणि शिवसेना आणि राष्ट्रवादीसुद्धा आहे. तर त्याच्यामुळे निश्चितपणे आम्हाला चांगलं यश हे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळेल याची आम्हाला खात्री आहे.
ते दोन्ही पक्ष जे आहेत, म्हणजे राज ठाकरे असेल किंवा उद्धव ठाकरे असतील, मराठीचा विषय घेऊन त्यांनी एकमेकांना साथ घातलेली आहे की मराठीसाठी आपण एकत्र आला पाहिजे. हे कुठेतरी महायुती सरकारवरती आरोप लावल्यासारखं होतं का की महायुती सरकार मराठी लोकांसाठी मराठीसाठी काहीच करत नाही आणि त्यामुळे आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे?
मराठीसाठी काय काय केलं हे मी आपल्याला सगळंच सांगितलेलं आहे आणि हे इतिहासात कधी घडलं नाही एवढी कामं मराठीसाठी झालेली आहे. आम्हाला मराठीचा अभिमान आहे. कुठल्या पक्षांनी एकत्र यावं हा त्या त्या पक्षाचा विषय असतो आणि त्याचा मराठी भाषेशी तसा थेट संबंध जोडणं हे चुकीचं ठरतं. कारण आता मी हिंदी आणि मराठीमध्ये जे झालं होतं या संदर्भातली प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे, कुठलीही राजकीय प्रेस कॉन्फरन्स मी घेतलेली नाही आहे. 30 तारीखनंतर ज्याला राजकीय प्रेस कॉन्फरन्सेस होतील त्याला आमच्या पक्षाच्या संदर्भात जे काय असेल त्याला मी अवश्य उत्तर देईन.
राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना साथ घातली, उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद देताना काही अटी घातल्या की महायुती सरकारमधल्या कुठल्याही नेत्यांना भेटायचं नाही, एकनाथ शिंदेना भेटायचं नाही, जे मराठीच्या विरोधात आहेत, जे हिंदुत्वाच्या विरोधात आहेत त्यांना भेटायचं नाही, त्यांच्यासोबत कुठेही जायचं नाही, अशा अटी घातल्या. तर कसं बघता तुम्ही या?
आतापर्यंत मी आपल्याला सगळं जे वाचून दाखवलं, म्हणजे म्हणून दाखवलं मराठीसाठी काय काय झालं, सगळे एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असतानाच झालेलं आहे. अहो, ते बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे. शेवटी शिवसैनिक हा शिवसैनिक असतो. शिवसैनिकाला दोनच गोष्टी माहिती असतात, एक समाजसेवा, दुसरी मराठी माणसाची सेवा आणि तिसरं समाजकारण. आणि त्याच्यामुळे शिवसैनिक हा शिवसैनिक असतो. कोणाच्या घराला आग लागली की धावून जाणारा शिवसैनिक असतो, कोणी आजारी पडला की त्याला हॉस्पिटलमध्ये पोचवणारा शिवसैनिक असतो आणि तो खरा शिवसैनिक हे एकनाथ शिंदे साहेब आहेत. म्हणून त्यांनी राजसाहेबांना भेटण्यामध्ये कुठलंही गैर आहे असं मला वाटत नाही आणि त्यांचे पूर्वीपासूनचे चांगले संबंध राहिलेले आहेत. आणि आपल्याला एक गोष्ट मुद्दाम सांगतो की ठाण्यामध्ये ज्यावेळेला शिवसेनेची सत्ता आली त्यावेळेला राजसाहेब ते अभिनंदन करायला जाणार होते आणि त्यावेळेला बाळासाहेबांनी सुद्धा म्हटलं की अभिनंदन करायला जाणं योग्य आहे, कारण आपला मनुष्य तिथं बसलेला आहे आणि त्याला बाळासाहेब म्हणतात मोठं मन ठेवलं पाहिजे आणि मोठं मन ठेवलं तर काहीही शक्य असतं. ते मोठं मन राजसाहेबांकडे आहे याची वेळोवेळी आम्हाला खात्री पटलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी काय निर्णय घ्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे. Thank you.